निर्भीड निष्पक्ष वटांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा कोणी खुर्ची देत का रे खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देत का रे कशासाठी एक लाचार खुर्ची वाचून सत्ते वाचून फेसबुक लाईव्ह वाचून वर्षा बंगल्या वाचून मोहल्या मोहल्यांमधून हिंडत आहे महिण मग जिथून कोणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे अरे कोणी खुर्ची देत का रे खुर्ची नाही देणार काय रे बाळा मी असाल आचार आता पार थकून गेलो रे ना सांगतो यार मूल्यांच्या मतांवरती औरंग्याच्या थडग्यावरती मुजरा घालून घालून हा देह आता थकला आहे रे मग घरी गप्प की सांगतो आता मला हवंय मुख्यमंत्री पद माझ्या अधू बाळासाठी त्याच्या बॉलिवूडच्या दोस्तांसाठी तेजसच्या पार्ट्यांसाठी तुझी जबाबदारी आहे आणि एक हेलिकॉप्टर हवं ढगांमधून फोटोग्राफी करण्यासाठी तुझं तू बर बाल। मला हिंदुत्व नको बाळासाहेबांचे विचारही नको अधिवेशन नको कोणतीही जबाबदारी नको आणि या शिवसैनिकांची भेट तर नकोच नको साहेब थांबा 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 राहिले सत्ता पिपासू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा